मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, wakeup स्केलअप नावाचा आमचा जो वर्कशॉप आहे तो आम्ही लीड करत असताना काही छान छान अनुभव येतात. हा मुळातच वर्कशॉप यासाठी डिझाईन्ड आहे की आपले उद्योजक बरेचसे उद्योग सुरू करत असताना किंवा त्यांचा व्यवसाय सुरू करत असताना त्यांना काहीतरी माहिती आहे, टेक्निकल आस्पेक्ट माहिती आहे, कुठेतरी नोकरी केली आहे किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे तर एखादा प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस माहिती आहे म्हणून उद्योग सुरू करतात, व्यवसाय सुरू करतात. आणि मी त्यांना गमतीने नेहमी असं म्हणत असतो की तुमच्यासाठी वर्कशॉप सुरू किंवा तुमचा बिझनेस सुरू करणं म्हणजे काय, तर तुम्हाला एखादा टेक्निकल आस्पेक्ट माहिती असणं, एखादी जागा भाड्याने घेणं किंवा विकत घेणं, तिथे जाऊन एक पूजा करणं आणि जे माहिती ते लायसन्स घेऊन व्यवसाय सुरू करणं. आणि मग ही सगळी मंडळी पुढे जाऊन व्यवसायामध्ये सफर होत राहतात. कारण काय, यांना व्यवसायासारखा व्यवसाय करता येत नाही. आजसुद्धा मी काही इंजिनिअरिंग स्टुडंट्ससाठी हा वर्कशॉप लीड करतोय आज आणि उद्या. त्यामुळे आजचे व्हिडिओज, आज आणि उद्या व्हिडिओज कदाचित मागे पुढे होतील. पण गंमत ही आहे मित्रांनो की बरीचशी मुलं ज्यावेळेस त्यांना व्यवसाय सुरू करायचा असतो ना, तर त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये एकच इच्छा असते की मला ना माझ्या आईवडिलांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे किंवा मला जबरदस्त पैसा कमवायचा आहे. ती इच्छा स्तुत्य आहे, म्हणजे पैसा कमवायलाच हवा. पण मग त्यांचं नॉलेज घेण्याची तयारी नसते. Degree is not sufficient for running a business, हे लक्षात घ्या. एज्युकेशनल जे आपलं क्वालिफिकेशन आहे ना, ते सफिशियंट नाही आहे बिझनेस करण्याकरता. म्हणजे मी कुठल्याही एज्युकेशन सिस्टीमला नावं नाही ठेवत आहे, पण तुम्हीच विचार करून बघा की शाळा कॉलेजमध्ये जे शिकवलं जातं त्याचा आणि बिझनेसचा रिलिव्हन्स किती आहे. चांगला एम्प्लॉई कसा घ्यावा, इंटरव्ह्यू कसे घ्यावे, जॉब डिस्क्रिप्शन कसं लिहावं, की रिस्पॉन्सिबिलिटीज KRA कसे लिहावेत, ह्याचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे. इनफॅक्ट ते शब्द पण नंतर कळायला लागतात. त्यामुळे बरेचसे आपले उद्योजक एक तर फेल्युअरमधून शिकतात आणि त्या फेल्युअरमधून शिकण्याची कॉस्ट जी असते ना, ती वेळ आणि पैसा दोन्ही द्यावा लागतो. मग जर वेळ आणि पैसा हा जर नंतर देणार असू आपण, तर why not do it as early as possible. त्यामुळे तुम्ही जर व्यवसाय करणार असाल किंवा व्यवसाय करत असाल काही दिवसापासून, तर तुम्ही तुमचं व्यावसायिक एज्युकेशन किती घेतलं हा विचार करा आणि त्यावरच फोकस करा. तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड सगळं मी एज्युकेशन घेईल यावर भर द्या मित्रांनो. कारण एक लक्षात घ्या, माणसाची इन्व्हेस्टमेंट इथून खाली होते. आपण खूप खर्च करतो इथून खाली. हे आपलं हेड ऑफिस आहे ना, याच्यावर खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट व्हायला हवी, कारण that runs our body and that runs our life.
त्यामुळे जस्ट एक विचार करून बघा की तुमचं स्वतःच्या स्वतःच्या व्यवसायाशी आणि लाईफच्या रिलेटेड डेव्हलपमेंटसाठी बजेट काय, तुम्ही किती रुपये त्यावर खर्च करायचं ठरवता आणि जर करत नसाल तर करायला लागा. मित्रांनो, आज कदाचित संध्याकाळनंतर मी व्हिडिओज टाकेल. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पण तोपर्यंत हा विचार करा, खरंच तुम्ही तुमच्या एज्युकेशनवर, जे तुमच्या व्यवसायाशी किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्याच्या उन्नतीशी रिलेटेड आहे, त्यासाठी काही करता का? नमस्कार.